नमस्कार मित्रांनो, विण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये बाबा स्वानंदीला फोन करतात आणि म्हणतात, अगं कुठे आहेस तू? इथे सगळी तुझी वाट बघतायत, सगळे ताटकळलेत. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, स्वानंदी का? ते म्हणतात हो हो. आजी फोन करून म्हणते, कुठे आहेस तू? स्वानंदी म्हणते, हे काय बाहेरच आहे. आजी म्हणते बरं बरं. आणि स्वानंदीच्या बाबांना म्हणते, आली आली. समर आवरत असतो. आनंद म्हणतो, मला वाटतं तू एक तर बदलला, नाहीतर एवढी वर्ष माझ्याशी खोटं बोलत होता. समर म्हणतो, मी आजपर्यंत कुणाशी कधी खोटं वागलेलं नाही आहे. आनंद म्हणतो, अरे तू एवढं कचाकचा भांडू शकतोस, एवढी वर्ष मला कसं नाही कळलं? मला असं वाटायचं मी एकटाच भांडकुदळ आहे. निखीशी भांडताना मला कॉम्प्लेक्स यायचा रे. समर म्हणतो, मी भांडकुदळ नाहीच आहे, त्या बाईमुळेच झालो मी. आनंद म्हणतो, मला असं वाटतं ती तुझ्यातल्या रागाला आमंत्रण देते. समर म्हणतो, आता बघच पोलीस तिला किती लवकर आमंत्रण देतात ते. तो लगेच फोन करतो आणि म्हणतो, इन्स्पेक्टर, त्या स्वानंदी सरपोतदार त्यांच्या अटकेचं काय झालं? प्लीज सर, तिला लवकरात लवकर अटक करा, ती मला कायम स्टॉक करते हो. मंदाकिनी आणि सुष्मिता सगळं खायचं संपवतात. मलिका अधिराला म्हणते, जा आण परत. अधिरा जायला लागते, तेवढ्यात स्वानंदी आत येते. अधिरा म्हणते, नंदूताई रो नंदूताई. जाते आणि मिठी मारत म्हणते, हाय. स्वानंदी सगळ्यांना म्हणते, सॉरी सॉरी, खरंच सॉरी. अधिरा म्हणते, नंदूताई ही माझी मॉम आणि आमची स्वीटहार्ट आजी. आजी असून म्हणते, स्वीटहार्ट. स्वानंदी म्हणते, आजी नमस्कार करते हा. आजी म्हणते, सुखी राहा, ये नाही ये बस. अरे कुणीतरी पिंट्याला बोलवा. स्वानंदीला म्हणते, काय घेणार तू? तेवढ्यात मंदाकिनी म्हणते, घे घे हे खा ना. स्वानंदी म्हणते, नको नको. मंदाकिनी म्हणते, अगं खूप छान लागते, खा. खूप दिवसांनी आपल्याला एवढी छान मिठाई खायला मिळाली हो ना. आता स्वानंदीला खूप लाज वाटते, कारण त्यांच्यापुढे खूप काही संपलेलं असतं. तरी सुष्मिता म्हणते, अगं मला दे ना, ॲक्च्युली हे खूप डिलिशियस आहे आजी, मला अजून मिळेल का? आजी हो म्हणायला लागते. बाब म्हणतात, पुरे. पण स्वानंदीला आठवत असतं की ती इथेच आलेली असते. बाब म्हणतात, स्वानंदी, पण तिचं काय लक्ष नसतं. रोहन म्हणतो, ताई. स्वानंदी म्हणते, हां हां. आनंद म्हणतो, समर तुला असं वाटत नाही का हे अरेस्ट वगैरे जरा जास्तच होतं आहे? समर म्हणतो, अजिबात नाही, मला माहिती आहे ही बाई पुन्हा पुन्हा येणार आणि चेटकिनीसारखी माझ्या मनगुटीवर बसणार. आज काही झालं तरी तिला अटक झालीच पाहिजे आणि तिला नाही झाली तर तुला होणार. त्यामुळे तिचा फोटो आणि डिटेल्स पोलिसांना पाठव. तेवढ्यात दार वाजतं. समर म्हणतो, कोण आहे? एकजण येथून म्हणतो, आजीनी खाली बोलवलं. तो म्हणतो, आलो सांग. आदिरा म्हणते, नंदुताई तुम्हाला खूप उशीर झाला. स्वानंदी आजीकडे बघून म्हणते, सॉरी आ. आजी म्हणते, काही नाही गं. तेवढ्यात समर जातो. आदिरा म्हणते, पिंट्या दादा आला.
स्वानंदी हसत बघते आणि समर पण हसत येत असतो, पण दोघांचं हसू एकदम गायब होतं. आता आतापर्यंत काय काय झालं हे दोघांनाही आठवतं. आदिरा आता त्यांना ओळख करून देते. रोहन म्हणतो, पिंटे दादा, ही माझी नंदुताई. तेवढ्यात मंदाकिनी आणि सुष्मिता पण येतात. आदिरा म्हणते, ही रोहनची आई आणि लहान बहीण. समर म्हणतो, रोहन, ही तुझी आई? तो म्हणतो, हो. ही तुझी बहीण आणि ही तुझी नंदुताई. रोहन म्हणतो, हो. तेवढ्यात अंशुमन येतो आणि स्वानंदीला बघून शॉक होतो. आनंद समरच्या कानात हळूच बोलतो, तुझ्या आतलं भांडखोर पोर आता बाहेर नको काढू, कारण हा तुझ्या बहिणीच्या आनंदाचा प्रश्न आहे. आता बिझनेसमॅन हो आणि जे काही निर्णय घेशील तो योग्य घे. समर स्माईल करून म्हणतो, बसा ना बसा, अहो तुम्ही तर काही घेतलंच नाही. मंदाकिनी हळूच म्हणते, आमची तर भूकच मेली. समर म्हणतो, तुम्हीच ना नंदुताई, या ना, तुम्हाला घर दाखवतो. आदिरा म्हणते, दादा सगळ्यांना दाखव. मंदाकिनी म्हणते, नाही आम्ही बघितलं आहे. तो म्हणतो, बघा. रोहनच्या नंदुताई तुम्ही या. आजी म्हणते, जा जा जा. ते दोघं वर जातात. स्वानंदी म्हणते, तुम्ही का बोलवलं मला? समर म्हणतो, माझ्या रूममध्ये चला. स्वानंदी म्हणते, मी तुमच्यासोबत कुठेही रूममध्ये येणार नाही. तो म्हणतो, का? अहो मला बोलायचं आहे तुमच्याशी. ती म्हणते, मग किचनमध्ये बोलला असता. तो म्हणतो, अहो कुणीतरी ऐकेल म्हणून तर ना. स्वानंदी म्हणते, मग एवढ्या मोठ्या घराला बाल्कनी नाही आहे का? तो रागात म्हणतो, चला बाल्कनीत. स्वानंदी म्हणते, चला. तेवढ्यात पोलीस बंगल्याबाहेर येतात. समर स्वानंदीला म्हणतो, माझे ना हात दगडाखाली अडकले, नाहीतर. ती म्हणते, नाहीतर काय? तो म्हणतो, आजपर्यंत कुठल्याही स्त्रीने तुम्ही जेवढा अविश्वास दाखवला ना तेवढा दाखवला नव्हता. स्वानंदी म्हणते, आजपर्यंत कुठलाही पुरुष माझ्याशी एवढा वाईट वागला नव्हता. तो म्हणतो, मी वाईट? आता काय मी तुम्हाला माझं कॅरेक्टर सर्टिफिकेट दाखवू? स्वानंदी डोळे फिरवत म्हणते, ते सर्टिफिकेट घेऊन मी काय करू? वागणं बघा स्वतःचं. आता समर रागावरतो आणि म्हणतो, हे बघा, मला तुमच्याशी अजिबात वाद घालायचा नाही. स्वानंदी म्हणते, मलाही. समर म्हणतो, आता माझी दोन वाक्य तुम्ही सलग ऐकून घेताल? सलग, ब्रेक न करता. मला माहिती आहे माझे तुमच्याशी काही वाद झाले, तुमच्या आईबरोबरही झाले, पण आता आपल्याला सबुरीने घेतलं पाहिजे. माझी बहीण आहे ना खूप इम्पल्सिव्ह आहे. एखादी गोष्ट तिच्या मनासारखी झाली नाही ना, ती काहीही करू शकते, काहीही. स्वानंदी म्हणते, पण ती परवडली, ती मनाने ना खूप चांगली आहे. समर म्हणतो, ती गोडच आहे, तेच सांगतो मी तुम्हाला. स्माईल करत इमोशनल हो म्हणतो, ती ना माझा वीक पॉईंट आहे. स्वानंदी स्माईल करत म्हणते, माझ्या भावावर पण माझं खूप प्रेम आहे. समर हसत म्हणतो, माझं ना माझ्या बहिणीवर. स्वानंदी म्हणते, ट्रस्ट मी, रोहनच्या लग्नाचा प्रश्न नसताना तुमच्यासमोर मी एक मिनटंही थांबले नसते.
समर म्हणतो, नाही नाही, पण तुम्हाला आता इथे थांबावंच लागेल, मला तुमच्याशी महत्त्वाचं. आणि अचानक त्याची नजर खाली जाते तर पोलीस वर बघत असतात. आता समर त्यांना खुणवतो, जा जा, पण पोलिसांना काय कळत नाही आणि समर सारखा खुणवत असतो. तेवढे स्वानंदी बघते. पोलीस तिला बघतात आणि म्हणतात, असं वाटतं साहेब काहीतरी प्रॉब्लेममध्ये, आपल्याला वर जावं लागणार, चला वरती. स्वानंदी म्हणते, पोलीस तू मुद्दाम केलं ना? तो म्हणतो नाही. ते म्हणते, तुम्ही बोलवलेत ना पोलीस? अहो राजवाडे असं कसं वागू शकता, आपल्या दोन्ही फॅमिली खाली बसल्यात. समर म्हणतो, मी आलोच. आता स्वानंदीला शिंका यायला लागतात. ती म्हणते, राजवाडे. अंशुमन जातो आणि मलिकाच्या हळूच कानात बोलतो, मॉम ही तीच मुलगी आहे जिच्याशी वृद्ध आश्रमावरून आपले वाद चालू आहेत. मलिका म्हणते, मग ती समरशी इतकी काय बोलते? तो म्हणतो, माहीत नाही. मलिका म्हणते, तू आता शांत राहा, आदिराचं डोकं आधीच फिरलेलं आहे, तिला जर कळलं ना ती बिथरेल, त्यामुळे जो काय वाईटपणा घ्यायचा ना तो समरलाच घेऊ दे. मंदाकिनी हळूच म्हणते, सुष्मिता हाच तो माणूस, 15 लाखाचा विषय नको होता काढायला. सुष्मिता म्हणते, मला तेच वाटतं, तू पण ओव्हर ॲक्टिंग केली होती. मंदाकिनी म्हणते, चुप बस ना. बाबांना म्हणते, अहो चला निघूया. ते म्हणतात, असं अचानक? ती म्हणते, हाच माणूस होता ज्याच्या गाडीने सुष्मिताला धडक दिली होती. खरं तर मी त्याला खूप बोलले होते, पण एवढं काय करायचं? अरुण म्हणतो, आई काय झालं? बाबा म्हणतात, अरे काही नाही, स्वानंदी आली ना, ती आता बोलेल सगळं व्यवस्थित. तेवढ्यात पोलीस आत येतात आणि म्हणतात, कॉन्स्टेबल बाल्कनीकडे जा, क्विक. तेवढ्यात समर आणि स्वानंदी खाली येतात. इन्स्पेक्टर म्हणतात, Swanandi Sarpotdar, you are under arrest. Madam त्यांना अटक करा. रोहन म्हणतो, सर सर तुम्ही का माझ्या ताईला अरेस्ट करताय? आदिरा म्हणते, पिंट्या दादा अरे काय चाललंय, का आले ते? समर म्हणतो, आदिरा अगं ते. इन्स्पेक्टर म्हणतात, सर ह्याच मॅडमला शोधत शोधत आम्ही इथपर्यंत आलो, हे ह्याच परिसरात फिरतात अशी मला खबर लागली होती. हे बघा तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळं सांभाळून घेऊ. मंदाकिनी म्हणते, अहो असं कसं करू शकता तुम्ही? नाही नाही, माझ्या मुलीला तुम्ही अटक नाही करू शकत. हात जोडून म्हणते, इन्स्पेक्टर आज आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे हो, माझ्या मुलाचं यांच्या मुलीशी लग्न होणार आहे, बघा ना, आम्ही इथे आज लग्नाची बोलणी करायला आलो, तुम्ही असं कसं अटक करू शकता? मंदाकिनीचा सोजवळपणा बघून समर बघतच राहतो. इन्स्पेक्टर म्हणतात, हे बघा आम्ही आमचं काम करतो, तुम्ही मध्ये नका येऊ, मॅडम पकडा त्यांना. स्वानंदीचे बाबा म्हणतात, समर सर हे काय सांगा ना यांना. समर म्हणतो, ताई सोडा त्यांना, बाबा तुम्ही बसा, काळजी न करू, बसा बसा. रोहनला म्हणतो, ए तू बस, टेन्शन नको घेऊ, मी आहे ना. आदिरा बाळा तू बस. इन्स्पेक्टर तुमचा काहीतरी घोळ झाला, स्वानंदी नाही आनंदी, मी तुम्हाला आनंदी म्हटलो आणि तुम्ही स्वानंदी ऐकलं. इन्स्पेक्टर पेचात पडतात आणि म्हणतात, अहो माझ्याकडं फोटो आहे, ह्याच बाईचा आहे. समर म्हणतो आनंद. आनंद म्हणतो, इन्स्पेक्टर अहो आता AI आलं आहे आणि ते असंच घोटाळा घालतं, चला चला तुम्ही बाहेर चला.
समर म्हणतो, आजी हा आनंद ना असाच घोटाळा घालतो. त्या बाईचा आनंदी, याला वाटलं आपलं नाव आनंद, आनंदी कसं घ्यायचं म्हणून स्वानंदी घेतलं. मी त्याला आल्यानंतर चांगलाच झापतो. खरं तर मलिका आणि अंशुमन खूप खुश होतात, पण नंतर मात्र त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. समर स्वानंदीला म्हणतो, अहो तुम्ही बसा ना. अधिरा, अधिरा म्हणते, प्लीज घ्या ना तुम्ही. मंदाकिनी म्हणते, काय ना अहो हल्ली आमच्या पोलीस मागेच लागले, पोलीस बघितले की मला धडकीच भरती. आजी म्हणते, का बरं? स्वानंदी म्हणते, आजी. तेवढ्यात मंदाकिनी म्हणते, आमच्यासारख्या गरीब लोकांच्या मागे लागणं बरं वाटतं का हे? समोर म्हणते, आजी आता गेलेत ना पोलीस, फार काही घडलेलं नाही आहे. अगं आजी खायला आग्रह कर ना. बाब म्हणतात, नको नको, आम्हाला अजिबात काही नको. समोर म्हणतो, आमची आदिरा काही गोड खात नाही, पण मला प्रचंड आवडतं. हां, मला शुगर वगैरे काहीच नाही बरं का. बाब म्हणतात, समर साहेब अहो तुम्ही उभे का, बसा ना. नंदू. आता स्वानंदी उठते आणि समरच्या बाजूला उभी राहते. समर म्हणतो, अहो आता माझ्या बहिणीचं लग्न, मी उभाच राहायला पाहिजे. स्वानंदीला म्हणतो, तुम्ही बसा. स्वानंदी म्हणते, नाही नको, मी पण माझ्या भावाच्या लग्नाची बोलणी करायला आले ना, मी पण उभीच राहते. समर म्हणतो, नाही नाही, तुम्ही घ्या ना काहीतरी, तुम्ही काहीच घेतलं नाही. दोघांचा जोडा बघून आजीच्या मनामध्ये चलबिचल सुरू होते. समर स्वानंदीला म्हणतो, हे सगळे पदार्थ आम्ही घरी बनवले बरं का, बाहेरचे नाही, प्लीज खा ना. स्वानंदी म्हणते, पहिले घरी बोलायचं आणि असं करायचं आणि नंतर खा खा म्हणायचं, मी गोड खातच नाही आहे. समर म्हणतो, का तुम्ही गोड का नाही खात? खरं तर आता तुम्ही खाल्लं पाहिजे, तुम्हाला गरज आहे गोडाची. स्वानंदी म्हणते, नको आहे मला, तुम्हीच खा. तो तुम्ही तर खाणार, मला आवडतं गोड, आणि हा मला शुगर नाही आहे बरं का. स्वानंदी म्हणते, कशी असणार, तुम्ही तर कडू कारल्यासारखे आहेत. समर म्हणतो, कारलं माझी आजी अधूनमधून मला कारलं खाऊ घालते, छान करते बरं का, तुम्ही एकदा खाऊन बघा. स्वानंदी म्हणते, तुम्हीच बोलवले पोलीस? तो म्हणतो, नाही नाही, खरंच आनंदने बोलवलं आहे. ती म्हणते, तुम्ही सांगितलं म्हणून ना. तो म्हणतो, नाही नाही, कधी कधी तो स्वतःच्या मनासारखं करतो, बघा आता कसा झापतो त्याला, पण प्लीज घ्या ना तुम्ही, खा खा, काहीतरी खा ना. अंशुमन आणि मलिका तिरक्या नजरेने बघत असतात. समर म्हणतो, सॉरी. आता स्वानंदी त्याच्याकडे बघत असते. पुढच्या भागात काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.